पण आत्ता आमची अशी इच्छा आहे की जगभरची सगळी मराठी माणसं एका प्लॅटफॉर्मवरती एकत्र झाली पाहिजे with an intention to give back. आमचं ब्रीदवाक्य असं आहे की स्वतःची प्रगती करत असताना देशाची, महाराष्ट्राची, आपल्या कम्युनिटीची प्रगती. कुठल्याही माणसाला तुकाराम होता येत नाही, आपलं घर सोडता येत नाही, प्रोफेशनल, फॅमिली कमिटमेंट्स महत्त्वाचे असतात. आम्ही सगळ्यांना एकत्र करतो. निरनिराळे आम्ही उपक्रम केलेत ज्याद्वारे तुम्ही तुमचं शिक्षण, तुमचा एक्सपिरियन्स, तुमची फायनान्शियल किंवा money is not important, there is plenty money available in Maharashtra also, हे आपल्या देशाला कसं परत देता येईल ह्या दृष्टीने आम्ही लोकं एकत्र केले. 15,000हून जास्त लोकं एकत्र आहेत. 25 देशामध्ये आमचा प्रेझेन्स आहे आणि आमचे उपक्रम इतके सुंदर आहेत. म्हणजे आम्ही स्टार्टअप मेंटरिंग करतो. आता नॉर्मली लोकं स्टार्टअप मेंटरिंग किंवा करिअर कोच वगैरे म्हणतात. We don't believe only in coaching. आम्ही आत्ता इंटर्नशिपसाठी प्रोग्राम करतो विद्यार्थ्यांसाठी. त्याच्या एंडला आम्ही त्यांना गॅरंटेडली इंटर्नशिप देतो.